नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती आलेली होती आणि कार्यकारी सहाय्यक हे त्यामधील पद होतं. तर या संदर्भात सर्वांनी अर्ज भरलेलेच असतील. आता आपण पाहणार आहोत त्याचा पेपर पॅटर्न, कारण की तुम्ही जर इतर सरळ सेवा भरत्या दिलेल्या असतील, तलाठी असो, आरोग्य विभाग असो, जिल्हा परिषद असो, तर त्यांचा पेपर पॅटर्न आणि बी एम सीचा पेपर पॅटर्न हा वेगळा आहे. आता तो का वेगळा आहे त्याचीच माहिती आपण इथे पाहणार आहोत. अभ्यास तुम्ही सुरू केलेला असेलच, पण पेपर पॅटर्नची कल्पना देखील तुम्हाला असणं आवश्यक आहे, जेणेकरून ऐन परीक्षेच्या वेळेस तुमची त्या ठिकाणी गोंधळ उडणार नाही किंवा धावपळ होणार नाही. तर पहा मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत खाली. पेपर पॅटर्न हा समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने पेपर पॅटर्नची आपल्या विभागणी केलेली आहे आणि कशा पद्धतीची परीक्षा पद्धती बी एम सीने आजमावलेली आहे, ज्यामुळेच इतर ज्या सरळ सेवा होत्या त्याच्या तुलनेत बी एम सीचा पेपर पॅटर्न हा वेगळा आहे. तर सर्वात प्रथम की त्यांनी सांगितलेलं आहे नॉर्मलायझेशन. तर नॉर्मलायझेशन तुमचं होणार आहे आणि नॉर्मलायझेशनचा या ठिकाणी फॉर्म्युला त्यांनी दिलेला आहे की कोणती मेथड आहे, काय आहे. म्हणजे कन्फर्म तुमचे पेपर जे आहे ते अलग अलग शिफ्टमध्ये होतील. एका लाखांपेक्षा जास्त या ठिकाणी अर्ज आलेले आहेत, त्यामुळे एका शिफ्टमध्ये पेपर घेणे शक्य नाही. विविध शिफ्टमध्ये पेपर झाल्यानंतर नॉर्मलायझेशन तुमचं होणार आहे आणि ते प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी कंपल्सरी असेल. आता पहा मित्रांनो, आपण आलेलो आहोत परीक्षेच्या पद्धतीवर. तर एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादा विभागांचा समावेश. तर यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, इतर जी आपली परीक्षा होती, ज्या काही सरळ सेवा झाल्या, टी सी एसने घेतलेल्या आहे, काही I B P एसने घेतलेल्या आहे, त्यामध्ये आपल्याला एक वेळ दिल्या देण्यात आलेला होता आणि शंभर प्रश्नांची प्रश्नपत्रिका आपली असायची. तर टेक्निकलमध्ये तुम्ही असाल तर त्या ठिकाणी ऐंशी प्रश्न होते आणि नॉन टेक्निकल असाल तर शंभर प्रश्न होते. तर शंभर प्रश्नांच्या मध्ये तुम्हाला कालमर्यादा कोणतीही नव्हती. म्हणजे एक तर तुम्ही पहिला प्रश्न सोडवा किंवा शंभर नंबरचा सोडवा किंवा साठ नंबरचा सोडवा किंवा चाळीस नंबरचा सोडवा, तर त्यामध्ये काहीही बंधन नव्हतं. पूर्ण वेळ एकशे वीस मिनिटांचा वेळ होता आणि त्या वेळेमध्ये तुम्ही संपूर्ण कोणत्याही प्रश्नाकडे जाता येता ये-, येता येत होतं. कोणत्याही प्रश्नाला कितीही वेळ दिला तरी चालत होतं. पण बी एम सी मध्ये तसे चालणार नाही, कारण की या ठिकाणी कालमर्यादेचं बंधन आहे आणि प्रत्येक ग्रुपनुसार कालमर्यादा सांगितलेली आपल्याला दिसते. तर पहा, एक एक आपण या ठिकाणी समजून घेऊया. बी एम सीने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व एम सी क्यू आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा आणि महत्त्व वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. तर पहा, हा त्यांनी परीक्षेच्या टायमावर जो धोका असतो ते त्याच्यासाठी हा उपाय जो आहे तो त्यांनी लागू केलेला आहे, अशी माहिती आपल्याला त्यांच्याकडून मिळते. नंतर पहा मित्रांनो, या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका विविध कालमर्यादित गटांमध्ये विभागल्या जातील. म्हणजे प्रत्येक गटाला सेपरेट टायमिंग असेल, तो टायमिंग संपल्यानंतर तुम्ही त्या प्रश्नाकडे जाऊ शकत नाही. उदाहरणार्थ P M C G A D परीक्षेत प्रश्नपत्रिकेत चार कालमर्यादित विभाग असतील, ए बी सी डी. प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असतील आणि पंचवीस मिनिटांचा वेळ देण्यात जाणार आहे प्रत्येक विभागाला. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाता येणार नाही.
म्हणजे सध्या जर तुमचा टायमिंग सुरू झालेला आहे आणि ग्रुप ए तुम्ही जर सोडवण्यास सुरुवात केली तर तुम्हाला ग्रुप बी, सी, डी यामध्ये जाता येणार नाही. जो वेळ तुमचा दिलेला आहे ग्रुप ए साठी तो वेळ समाप्त झाल्याशिवाय तुम्हाला पुढील भागावर जाता येणार नाही. नंतर पहा, या व्यतिरिक्त उमेदवारांनी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादाबद्दल बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे एकदा त्या गटाचा वेळ संपल्यानंतर तुम्ही दुसऱ्या गटावर जाणार आहात आणि वापिस तुम्हाला पुन्हाही रिव्हर्स येता येणार नाही. म्हणजे ए ए ग्रुप जर तुम्ही सोडवत आहात, पंचवीस मिनिटांचा वेळ तुम्हाला दिलेला आहे तर एच तुम्हाला सोडवावा लागेल, बी सी डीवर जाता येणार नाही. आणि एकदा एचा टायमिंग संपला की तुम्ही बीवर जाणार किंवा सीवर जाणार किंवा डीवर जाणार, तर त्यामध्येही तो वेळ सुरू झाला की तुम्हाला वापस ए ग्रुपवर येता येणार नाही. म्हणजे अशी काल कालमर्यादा आहे विभागानुसार वेगवेगळी. नंतर पहा मित्रांनो, उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो वा नसो असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित केलेले प्रश्न हे त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. म्हणजे तुम्ही केव्हा पाहू शकता, मार्क जर तुम्ही केलेला असेल प्रश्नांना तर तुम्ही ते वेळ संपण्यापूर्वीच पाहू शकता. वेळ संपल्यानंतर ते तुम्हाला पाहता येणार नाही. आणि इथे त्यांनी सांगितलेलं आहे की जे जर तुम्ही मार्क केलेलं असेल तर नक्कीच ते व्हॅल्युएशन तुमचं होणार आहे, म्हणजे या ठिकाणी मूल्यांकन त्या प्रश्नाचं केलं जाईल. पण वेळ संपल्यानंतर तुम्ही त्या प्रश्नांना पुन्हा पाहू शकत नाही. जर तुमच्याकडे त्या विभागासाठी उरलेला वेळ असेल तरच तुम्ही त्याला पाहू शकता. खाली हा टेबल त्यांनी दिलेला आहे, यामधून तुम्ही तुम्हाला कळून जाईल की काय आहे काय नाही. तर पहा, विषय तर आपल्याला माहीतच आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे आपले प्रमुख विषय आहेत. तर त्यामध्ये ग्रुप ए मध्ये असणार आहे तुम्हाला मराठीचे सहा प्रश्न, इंग्रजीचे सहा प्रश्न, जनरल नॉलेजचे सहा प्रश्न आणि बौद्धिक चाचणीचे असणार आहेत सात प्रश्न. असा ग्रुप ए, बी, सी आणि डी. प्रत्येक ग्रुपसाठी पंचवीस मिनिटं असतील, पंचवीस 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 आणि प्रश्न देखील पंचवीस असतील आणि मिनिट देखील पंचवीस असतील. म्हणजे प्रत्येक ग्रुपला पंचवीस प्रश्न आहेत, त्यासाठी पंचवीस मिनिटं आहेत. अशी एकूण शंभर मिनिटांची तुमची प्रश्नपत्रिका राहणार आहे आणि त्यामध्ये शंभर प्रश्न असतील. तर पहा मित्रांनो, असा राहणार आहे तुमचा paper pattern. Group A, B, C आणि डी असे चार ग्रुप असतील. प्रत्येक ग्रुपला या ठिकाणी पंचवीस मिनिटांचा वेळ असेल आणि एकदा का तो वेळ संपला तर तुम्हाला रिपीट त्या ग्रुपवर येता येणार नाही. ऑटोमॅटिक तुम्ही पुढच्या प्रश्नावर जाणार आहेत आणि मागच्या ग्रुपमधील जे काही प्रश्न असतील ते तुम्हाला पाहता येणार नाही. म्हणून यामध्ये वेळेचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की इतर ज्या परीक्षा होत्या त्यामध्ये आपण मराठी झालं, सामान्य ज्ञान झालं हे एकदम फास्टमध्ये सोडवून घेत होतो आणि जे आपलं बौद्धिक चाचणी आहे किंवा मॅथ रिझनिंग वगैरे असेल तर तिथे आपण वेळ आपला देत होतो. तर इथे तसं चालणार नाही. इथे तुम्हाला प्रत्येक ग्रुपला पंचवीसच मिनिटं आहे आणि पंचवीस मिनिटाच्या आतमध्येच हा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. तर पहा, ही संपूर्ण माहिती आपण पाहिली. याबद्दल तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. काही सजेशन असतील तेही सुचवू शकता. पुन्हा भेटूया असेच एका नवीन अपडेटसोबत. नमस्कार.